नमस्कार मित्रांनो, कसं सुरू आहे मग तुमच्या आयुष्यात सगळं? कसं Zapuk Zupuk ना? आता आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे बारामतीच्या करामते काकांच्या मुलीची. तर या बारामतीच्या मोठ्या ताई एकदम मोठ्या आवेशाने म्हणाल्या होत्या, अकेला देवेंद्र क्या क्या करेगा. पण आज ताईंना वाटत असेल कुठून अवदसा सुचली आणि हे बोलून बसले. ताई म्हणाल्या खऱ्या, अकेला देवेंद्र क्या करेगा. आणि मग काय, इकडे देवाभाऊनी पण चांगलंच मनावर घेतलं आणि देवाभाऊनी एकट्यानं सगळं करून दाखवलं. सांगते सांगते सगळं कसं विस्कटून सांगते. एकट्या देवेंद्रने काय काय केलं ते पण सांगते. देवाभाऊंनी गेल्या 6 दशकाच्या शरद पवारांच्या राजकीय साम्राज्याला सुरुंग लावलाय. शरद पवारांच्या राजकीय अनुभवाचा आदर इथे प्रत्येकालाच आहे, पण म्हणून महाराष्ट्रात त्यांच्याशिवाय कोणी काहीच करू शकत नाही असा एक समज बेमालूमपणे इथल्या जनमानसात पेरला गेला. अर्थात असा समज पसरवणारे सगळे ताई आणि दादांचे चेले होते. आता हेच ते लोक होते ज्यांनी थोरल्या पवार साहेबांची एकदम लार्जर दॅन लाईफ इमेज बनवली होती. आणि मग एक दिवस महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर देवेंद्र फडणवीस नावाचा तारा उगवला, ज्यानं भल्या भल्यांची झोप उडवली. देवेंद्र नाम सुन के क्या लगा, फ्लॉवर है, अरे फायर है. मुळात ताईंचा इनमिन 3.5 जिल्ह्यांचा पक्ष आहे, त्यातही आता 2 वाटण्या झाल्या. स्वतःच्या राजकीय भविष्यासाठी ताई या वयातही आपल्या बाबांना फिरवतात. ताईंचं बाबावरील प्रेम बघून माझे डोळे पाणावतात आणि मग मला माहेरच्या साडीतली अलका कुबल आठवते. किती तो भोळेपणा, किती तो सात्विक चेहरा. असं जर तुम्ही समजत असाल तर इथंच थांबा, तुम्हाला जरा सावध करते. ताई दिसतात तशा नाहीयेत बरं का. ताई कशा आहेत ऐकायचंय, ऐका मग.
आणि Supriya Suleने बोलायचं नाही हो, यांचे खायचे दात वेगळे आहेत, दाखवायचे सुळे वेगळे आहेत.
तर अशा आदरणीय ताईंचे देवेंद्रनी वांद करून ठेवलं तो काय म्हणायचं बाई. आता काय झालं, एकेकाळी सहकार क्षेत्रात ताईंच्या कुटुंबांची दादागिरी होती, ती आता पूर्णपणे मोडून काढत देवाभाऊंनी साखर कारखाने, दूध डेअरी यांसारख्या ठिकाणी पारदर्शी कारभाराची सुरुवात केली आणि ताईंना मग याचंच दुःख होत असणार आहे. आता कुणाच्या खाण्यावरून बोलू नयेत नाही का, पण आपल्या ताई संकष्टीला पण मटण खातात, काय म्हणायचं आता बरं. आणि हे मिटक्या मारत सांगतात पण तरी काही लोकांना देवाभाऊंचे 10-12 पुरणपोळ्या खाणं डोळ्यात खुपतं. आता आहेत देवाभाऊ खवय्ये, त्यात त्यांना गोड जरा जास्तच आवडतं. अहो पण ते सणवार बघून तरी खातात, नाहीतर काही ढोंगी लोक पुरोगामीपणा दाखवत चतुर्थीला पण मटण खातात. असो, देव अशा लोकांना सद्बुद्धी देव, नाहीतर देवाभाऊ आहेतच सद्बुद्धी द्यायला हो. बर, आता या सगळ्या प्रकरणावर, या सगळ्या गोष्टीवर तुमचं मत काय कमेंट मध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि हो, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.